नमस्कार दोस्तानो, काय चाललंय बघा इकडं. गर्दी कशी आहे दुकानात. काय मालक काय सुट्टी दिना काय राव, आमच्या माणसाने आणलंय काय का दावलं का नाही?
बोला की.
काय काय दावलंय?
दावाय चालू आहे. साड्या झाले साड्या.
होय,
हा.
घेतलं तिकडे ठेवल्या काउंटरवर.
घेऊन पण ठेवल्या काय?
ही उघडून बघत होती लांबडी आहे का साडी.
आ काय आखूड असते ते काय?
ह्यातली बघितली का कलर तेवढा वेगळा आहे का?
होय, आखूड आहे का लांबडी आहे मग?
हाय बरोबर आहे. माझ्या पाक नरड्याला लागते.
बघ ना पुन्हा म्हणशील आखूड आहे ना बसणार.
नाही,
घरी गेलं का या बायकांचं डोकं लय चालतो.
म्हणूनच आधी आपल्या घेतलेल्या तिथंच ठेवल्या आणि ह्यांची साडी फोडून बघितली मी दुकानातली.
कोणाची ह्यांची? हा हा, मला वाटलं ही आजोबाने घेतलेली ह्यांचीच पडली बिडली काय.
नाही नाही, आजोबाची अजून फिक्स होईना कुठली घ्यायची आजीला म्हणायला नाही.
नाही नाही फिक्स नाही. तो उचलल्यानंतर ते किमती साडीला तीच चांगली, त्याला तीच किंमत आहे. मग काय करायचं?
<laughs>
किती चालले नावायचं आहे. हा
साडी साडी सारखी असायचे का कापाड माकाड पटवून जाणार.
आजी म्हणते टिकले नको त्याला.
मग आता त्यांनी टिकलेले लिहायचं वय आहे का त्यांचं?
आता कवा लिहायचं पण झालं गेलं, आता लिहावं की.
ते तुम तुमच्यासारख्याच टिकले.
असं ते बघ, काय होईल ते बघ. एक बार बघू.
आजोबा आजोबा बघा असंच म्हणतील कसलं का असायला कसलं का असं ना उचल म्हणते बघा.
आता तिकडे बघू नका.
नातीला दोन ड्रेस घेतला आजोबानं.
होय, लगा लगा बघू ना तिला कुठलं घेतलं या.
हा ती काय पिशवी इथं घातलं ना काढून आली आता.
जाऊ बरं आम्हाला. आता घातलंय, आता काय गावते आता बाहेर काढायला पैसे पडते ना,
मग काही दोनदा घालून आली
नाही नाही,
पैसे पडते आहे ना बाहेर काढायला, दाखवाय पैसे पडते आहे ना.
मामा दिले की पैसे.
किती वेळ आहे
आता चौथीला लागली.
आता? चौथी आमच्या दिदी वर्गातच गेली म्हणायचं. माझी बहीण दिदी आहे का एक?
आमचीच मोठी आहे दीदी.
हा, चौथीला एक, आता चौथीला गेली.
मी
तो बी गेली का? आमच्या दिदीवालीच वाळकी आहे तो. घरी खायला नाही आहे ना काय? काय अगं
म्हशी नाही त्या घरी?
अजून
म्हशी आहे का?
खायचं काणकोण त्याच्या आईला त्याच्या.
म्हशी असणारी अशी बारकी असते.
ते राहू दे,
ज्याच्या घरी म्हशी आहे त्या त्याची पोराशी हडकुळ येते, बरोबर आहे का नाही?
झालं दूधच खात नाही.
आमचं पण तसंच आहे. मटण नको, अंडी नको, दूध नको, नुसते निचवाल टिकून असे खायचं. तर
मटण पण खात नाही.
तर दोस्तांना आलोय बघा वर श्रद्धाचं जरा कपडे बिपडे जरा ती कोणा कोणाला घ्यायची ती साड्या ही घ्यायला आलोय बघा.
ते
चालू आहे बघा घ्यायचं. ऑफिशियल सुद्धा आहे का माणूसच तुम्ही ऑफिशियल आहे हो, बोलायला एवढं ढिलं पडत नाही. दुकानदार कुठं कुठे याड लावतील सांगता येत नाही.
हा बोला की.
ही घेतल्या त्या साड्या एकाच कलरच्या
होय, कुठल्या घेतली त्या?
हो,
एकाच कलर ही हे पण घेतली ना?
ही मावशीला घेतली होती, मावशीला दोघी त्यांना एक वेगळा कलर आहे.
होय, हा
आणि हे तुमच्या चुलत बहिणीला, ही मावस बहिणीला, ही मावस बहिणीला, ही मावस.
होय.
तुम्हाला तीन मावस बहिणी आहेत आणि एक चुलत बहीण आहे.
म्हणजे
आपल्याला सख्खी नाही पण आपलं केलं पाहिजे ना रीतिरिवाजाला.
असं ना का मावास असल्या सख्या असल्या तरी करावं लागतंय. वेळच्या वेळेला कार्यात हे आता मावशी आहे त्यांची कितीतरी केली तर बरोबर आहे ना.
मग काय
तर घेतले
ह्यातनंच घेणार होती कलर पण भेटला नाही. हे चांगला आहे का मगाचा पोपटी चांगला आहे मग
बघ की तुझ्या मनानं चांगला
ते पोपटी मगा तुम्हाला दाखवलेलं ते गोड दिसेल का हे दिसेल का?
घे की, कुठली चांगली आहे ती.
थोडी लाल दिसते
वर्षरात लय चांगल्या साड्या नसतील हो, म्हणते ती माणसं म्हणून आपलं.
तरी बऱ्या काढले ते मी नाही तर लय हलक्या.
हा बरे, एक काळ बरं ह्यातली बाहेर ही ही
ते काय बाहेर ते काढ.
असलं आहे काय?
गुलाबी
हम्म.
फक्त पदरावरच येतं एवढं फरक.
होय,
माझ्यामुळे आता बघ ही गिराईक वळली बघ, आता घेऊन आणि ह्याच्यामुळं अजून चार पाच
त्याच्यावर किंमत बघते की पण किती आहे का ते कमी देते ते करून जरा, पण ह्याच्यावर चाळीस सहाशे चाळीस किंमत आहे का साडी.
असं ते किमतीला काय दुकानदार आपला जाईल, दुकानदार आपलं रेटवर किमती लावते ती.
रिटर्न कशाला लावते का? रिटर्न नाही लावत.
रेटन जरा गोरगरीब असले जरा आधार द्या, दुष्काळ पडायला लागलाय मामा, खराय का नाही?
हा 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 आधार द्या.
एवढे
हा
पाऊस पाणी नाही येतंय ती बुरगाट येतंय कुठं तर,
होय, तेवढं आहे. पाऊस येईल यावर्षी.
त्यामुळे गोरगरीबाला सांभाळून घ्या, खराय का नाही?
आला तुला कॅमेरा फिरवला का?
आता काय कॅमेरा बोलतोय, आता काय उशीरजन बोलतोय, आता बोलतोय
वाकडं बिकडं होऊन डमरास पाय नाही.
बरं दिसतंय कलर
मामाला आता कॅमेरा दिसला बघा.
काय कळलं ह्याच्यात पैसे नाही. त्यासारखा दिसला असता अजून एक तर बघा की, गुलाबी
पोरींना कपडे घ्यायची म्हणत होती ना.
घ्यायची म्हणली साडी देतात ते त्यांचं देतात ना, ते आधी आले गिरायक.
होय,
मी त्यातच बसलेल्या साड्या काढल्या त्या त्यांना दाखवलेलं.
असं आहे काय? घे मग एकदा एकदाच घे, काय घे कोण दिदीला आणि मोनीला घ्यायचं आहे का?
पहिले तुम्ही हे केलं आठशेला धरले ते, आठशेला धरले ते
आणि बाकी आहे पोरी ती
बराबर हा.
आणि पाचशेला धरले.
त्यांना आहे तर ड्रेस ह्यांचं पाकच झालं दिदीचं मनाचं.
तुम्ही हजार दिले पहिल्यांदा, आता पाचशे दिले,
चालू आहे बरं का. दिघंचीतलं चांगलं आहे बघा दुकान, कोणाला घ्यायचं असलं सांगा. गुरु फुटवेअर दुकानचं नाव आहे बघा.
आणि राजवाडी चौकात आहे.
राजेवाडी चौकात पेटलच मध्ये आहे बघा. दिघंची पेटलाच दुकान आहे. आपल्या साड्या बिड्या असते ते आपल्या हाय देते जमवून आपली सभा तुम्हाला सांगतो.
पेपर झालं का तुझं?
भलं मोठं आहे, मोठं लांबडा आहे. इकडे कपडे आहे ती बघा, त्या साईडला ही कपडे बिपडी आहे ती बघा, दिसलं का?
झालंय तुम्हाला.
ही सगळी कपडे टी शर्ट सगळे आहे ते. इकडे मुलींचं ड्रेस आहे.
काच कुठे गेली इथली?
कोणाचं काढून टाकला असेल.
आरसा
तुझ्यासारखी अशी आल्यावर रोज ताप देत असती.
नाही नाही आत आहे वाटतं खोलीत, त्या खोलीत आहे जरा.
हा पुरते का नाही बघ साडी, पुन्हा
पुरती घ्यावं इतकी मांदळी आहे की किती उंच असते ते असून माणसं.
पुन्हा घोळ नसून पुऱ्या मापाची घे. आपलं डळतं घेतलेलं चांगलं असतंय.
पावसाचं परवडाय नाही त्याला
आजी लागली भांडायला तर दुकानदाराला.
हॅलो,
बरं आहे आपलं.
बरं हा.
चहा मागवा
मामा काय चहा प्यायचा का? अहो का
मला खाऊ चाललो होतो मगाशी.
औ
तुम्ही, मागवा आम्ही पैसे देतो म्हणते.
मला खाऊ चाललो नाही होय की लोकांचं नाही.
तिथं आल्यावर पैसे नसतात तुम्हाला.
अहो दुकानदार तुम्ही लाजवायला लागला.
दुकानदाराला आता लई मी ओळख पाडली, आता बारकाय थोडा मोठ्या करत जायचं, मग लाईन गिरायक पाहिजे ना.
असा आहे काय? <laughs> आमच्यात कोण चहा पित नाही.
जरा माझ्या म्हणजे छलत येत आहे छलत येत आहे खरं पूर्ण जवळ घेऊन मग चहा.
काय घेत नाही का?
हम्म.
पितोय कुठं आम्ही चहा?
आम्ही चहा कधीच पित नाही.
अरे भारी आहे.
सरबत असला तर पितोय आम्ही.
सरबत येतो का?
हे काय टी शर्ट आहे काय?
हा, टी शर्ट
आयला ही टी शर्ट लय बाहेर लागला बरं का.
चांगला आहे ना?
वर्ष झालं घ्या ना.
नाही पण डब्यातला नाही ती टी शर्ट.
डब्यातला नाही, डब्यातला नाही घालवा, टोचते राव ती.
डब्यातला नाही, डब्यातला डब्यातलं बाहेर.
हाय डब्यातला असलं चित्राचा बी हाय की एक पांढरा, पण घातलाच नाही तुम्ही अजून ते.
हा ती पण चांगला लागलाय ना. आज घातला घातलाय की.
एकदा दोनदा घातलाय.
कुठला ती पांढरा वे बिगर किशाचा, ती केसर आहे मग घाल वाटना.
हा पण त्या डब्यातल्याला किसच नसते तर. ही बी डब्यातला आहे ह्याला कुठं आहे?
ती बाहेरल्याला कसं येत नाही.
हम्म
त्याला आहे बघ कसं.
हो ही डब्यातला जायचं कुठे ह्याला किस
डब्यातल्याला केस येत नाही तर काय हाय का?
त्याला आहे
ती काळा काळा
डब्यातला नाही भरती.
हॅलो,
खोकडं काढलंय बघा ह्यातलं.
काळ नका आपल्याला, काळ घालायचं नाही आपल्याला.
काढ निळा आहे.
निळाय का?
हे घेऊन ये, चहा घेऊन ये.
चहा सरबत आणा म्हणाव.
सरबत पण आणायचं.
नको आहे गाठ्याचा सरबत, पाऊस पडायला बाहेर.
तो पिणार ना पी, मला तर पिऊ दे.
कशाला?
उद्या ना.
ते साखर आणि कापूस
सरबत करत नाही ती गाठ्याचा.
हम्म.
आहे.
नसलं तर राहू द्या हो, काय अडचण नाही.
नाही, येतो येतो. पण तुम्हाला काय मुलीच दाखवायचं का?
हा अंकिताला ना मोनाला दाखवा. चालू बघा मित्रांनो, राहिले दोन तीन दिवस म्हणलं आपलं, तोपर्यंत ही पोरांना काय अंकिताला ना मोनाला कसलं ड्रेस नाही तर मग दोघीं पुरतं घ्यावं. त्या पोरीसनी आहे तर थोडं थोडं मग म्हणलं राहू दे, नाही राहणार राहिलं तर मग साड्या पिणे घ्यायचं. ही मासिक जीव घातलेल्या त्या मामींना, पुन्हा आमच्या मावस बहिणीसनी, चुलत बहिणींना ती घ्यायला लागते ती म्हणते ती.
टी शर्ट
टी शर्ट नाही
मग त्याचं घ्यायला आलोय बघा. हे काढल्या इकडं ह्या साईडला का साड्या तुम्हाला तर दाखवलं. तर ड्रेस घ्यायला लागल्या बघा इकडं, तुम्हाला दाखवतो.
नाही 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 तसं नाही. ड्रेस दाखवा ड्रेस साध्यातला कॉटन मधला
हा बिगर टोचणार, टोचून बघा.
कॉटन मधला.
आमच्या पुरी फिकून देते लगेच ड्रेस.
असं चालतंय का?
मऊ झार द्या नुसतं, एकदम मऊ मधलं दे.
हा मऊ मधलं तसं
हा जरा वेगळा कलर द्या. ही ही कलर घे.
घेऊ काय
चांगला आहे कलर.
सारखं ते लाल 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 घालू वायता घालाय.
मोनाला बसेल की
होय बघू कापड मला बघू दे,
लाल पाहिजे, लाल पण आहे.
आणि हे काय आहे
ती स्टाय असेल कुठली तरी.
कापड बघू.
इथं गळ्यात घालायची काय?
मऊ नाही एवढं कापड होय.
हो, वाटलं.
हे दोन नाही ते का कलर वेल वेटगत नसतं मग जरा थोडं जरा की जरा.
एक ड्रेस बघा आमच्या अनुराधाला नेलेला इथला हाय असा आहे, तुटलंय बरं का हे, कुठलं न वाटतं हो का ह्यातनं तुटलंय हे.
हा
हो का ह्या ड्रेसला इथं हो का.
काय हो, काय?
कुठलं या तर चालू आहे बघा असं दोस्ताना खरेदी आज चालू आहे बघा.